अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वॉन्स यांचं भारतात आगमन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेणार भेट. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये भारतीय समुदायाशी साधला संवाद, जागतिक व्यापारात भारताची महत्त्वाची भूमिका केली अधोरेखित. सतराव्या नागरी सेवा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार उपस्थित, नागरी सेवेतील कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणार. नागरी सेवांमध्ये आतापर्यंत सर्वाधिक महिला प्रतिनिधित्व, दोन हजार तेवीसच्या एकशे ऐंशी अधिकाऱ्यांच्या तुकडीमध्ये चौऱ्याहत्तर महिला सनदी अधिकारी. डी बी डी म्हणजेच थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे निधी वितरित केल्यामुळे गळती रोखण्यात मोठं यश, सुमारे साडेतीन लाख कोटींची बचत, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. इस्रोच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुधार सुनावणी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीखाली तपास करण्याची मागणी. जॉर्डन इथं सुरू असलेल्या पंधरा आणि सतरा वर्षांखालच्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची विजयी सलामी. I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोरसे जोडीला रौप्य पदक. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, आजही पावसाचा इशारा.